वडगाव काटी इथून मी बोलते. सुमित्रा धनाजी चोरघडे पती आहेत. तरी
बरोबर.
ज्ञानेश्वर बोंगे महाराज त्यांच्या कृपा आशीर्वादाने अहो, ह्यांचं त्यांच्या आशीर्वादानं मी हितवर पोचले की त्यांनी मला सुरुवातीला ज्ञानेश्वर महाराज समाधी सोहळा सांगितला त्या ह्याचा आणि आहे हो, तरी त्याचा आनंद किती सांगावा ह्याची शक्यता नाही, शब्दात सांगू इच्छित नाही मी.
दोन वर्ष झाले त्यांनी त्या वारीत.
तरी जी माझं घर थोडकं बाहेर गेलं तर ती आटोक्यात आलं. एवढीच विनंती करते की सदैव माझा संसार व मी आहे, माझं कुटुंब आहे, ही मी आहे तवर मी चुकू देणार नाही. मी आधीच्यानं नाही झाले तर माझे पती येतील, एवढंच मागणं मागते. आणि माझी सगळी जी मुलं आहेत ती सगळी वारकऱ्यामध्येच आहेत, ह्याच्यातच संपर्कित राहावे हीच मागणं करते. जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी.
हं. माझे नाव शोभा दिलीप माळी, राहणार पडसाळे. बोंगे महाराजाच्या दिंडीत आले. महाराष्ट्राचे दैवत संत संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, ज्ञानेश्वर माऊली ह्या संतामुळं आपली नगरी, आपला महाराष्ट्र सगळं चांगलं आहे. महाराष्ट्रात आपल्या काहीसुद्धा होऊ दिलं नाही आणि हे संत ह्या महाराष्ट्रातच आहे, म्हणून आपल्याला सुख सोहळा बघायला मिळतो. सुख सोहळा बघून अतितरी आनंद होतो. अनंत उपकार आहेत संताचे. ज्ञानेश्वर माऊलीनं अ, संतात बसा, ज्ञान घ्या, अज्ञानपणा वागू नका. सोहळ्यात आल्याशिवाय काही समजणार नाही. संत कृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेव रचिले पाया. जय श्री.